TI साहेबांनी तत्कालीन उपजिल्हाधिकारी साहेबांकडे तात्काळ 25 नोव्हेंबरला मिटिंग लावली होती. 25 नोव्हेंबरला उपजिल्हाधिकारी jalgaon यांनी आश्वासन दिलं होतं की बा तुमचं हे आत्मदहनाचं प्रयोजन तुम्ही मागे घ्या. मी त्यांच्या म्हणण्याप्रमाणे तूर्तास स्थगित केलं होतं, पण त्या अनुषंगाने सुद्धा हे कारवाई करायला तयार नाही. मी परत 13 ऑगस्ट 13 ऑगस्टपासून 13 ऑगस्ट 2024 पासून जिल्हाधिकाऱ्यासमोर बिराडे आंदोलन करणार होतो. परंतु त्यामध्ये जिल्हाधिकारी साहेबांनी SP साहेबांना पत्र दिलं. SP साहेबांनी नोटीस माननीय TI साहेबांना भुसावळ यांना दिली. त्यांच्यामार्फत ते नोटीस मला मिळाली. तेव्हा त्यांनी म्हटलं की बा तुम्ही सार्वजनिक ठिकाणी किंवा वर्दळ ठिकाणी आंदोलन किंवा उपोषण करू शकत नाही, केलं तर तुमच्यावर शासन नियमानुसार कारवाई करण्यात येईल आणि तुम्हाला जर आंदोलन करायचं असलं तर तुमच्याकरता आम्ही GS ground नेमलेला, तिथे तुम्ही आंदोलन व उपोषण करू शकता. मी 13 ऑगस्टपासून तर 30 ऑक्टोबरपर्यंत 79 दिवस तिथे GS ग्राउंडवरती उपोषणाला बसलो. त्या काळामध्ये मी परत माझ्या उपोषणामध्ये फेरबदल केला होता 27 ऑक्टोबरला. 2 ऑक्टोबरपासून मी अर्धनग्न अंडरपॅन्ट बनियान घालून आंदोलन केलं होतं आणि एक एक दिवसा कलेक्टर कार्यालयापर्यंत पायी गेलो होतो व माझ्या आंदोलन ठिकाणी आलो होतो. त्या 79 दिवसामध्ये मी कलेक्टर साहेबांना आणि त्यांच्या पुनर्वसन उपजिल्हाधिकारी यांना वारंवार भेटलो. त्यांनी मिटिंगावर मिटिंगा लावल्या. तर त्यांनी हे दीपनगरच्या अधिकाऱ्यांना प्रशासनाला सुद्धा बोलवलं. उपजिल्हाधिकारी यांनी यांच्या हेड ऑफिस आणि दीपनगरच्या स्थानिक कार्यालयासोबत व्हिडिओ कॉन्फरन्ससुद्धा केली, तरीसुद्धा हे कारवाई करायला तयार नाही. परत आता 26 डिसेंबर रोजी पाटोळे साहेबांनी हे दीपनगर प्रशासनाला DO पत्र दिलेलं होतं. त्यांनी DO पत्र दिलं 31 जानेवारीला आणि 31 जानेवारीच्या दिवशीच ह्या दीपनगर प्रशासनाच्या मुख्य अभियंता सवसू यांनी अहवाल त्यांना पाठवला. त्यांच्या अहवालामध्ये सुद्धा ते म्हणता की आम्ही सगळे मिळून रॅकेट चालवत आहे. मी आता परत हे 18/2/2025ला पत्र माननीय राज्यपाल महोदय, माननीय उपमुख्यमंत्री साहेब, माननीय विभागीय आयुक्त तथा प्रकल्प मुख्य नियंत्रण अधिकारी साहेब यांना उद्देशून केलेलं आहे. आणि ह्या पत्राला सुद्धा संपूर्ण पुरावे जोडलेले आहे, जिलोदी पत्र आणि 13 ऑगस्टच्या उपजिल्हाधिकारी उपायुक्त पुनर्वसन यांचं अतितात्काळ पत्र कलेक्टर कार्यालयाला आलेलं आहे. परंतु आतापर्यंत ह्या माझ्या पत्राच्या प्रमाणे अनुषंगाने आणि जिल्होदी आणि अतितात्काळ पुनर्वसन उपायुक्त नाशिक यांच्या पत्राप्रमाणे ही कारवाई करत नाही आहे आणि शासनाच्या कोणत्याही पत्राप्रमाणे कारवाई करत नाही आहे. आता मी ह्या पत्रामध्ये म्हटलं आहे की मला शासकीय औद्योगिक प्रशिक्षण अर्हता झालेल्या व्यक्तीला सीनियरिटीप्रमाणे नोकरी मिळावी आणि संपूर्ण नुकसान भरपाईही मिळावी आणि जे दोषी व्यक्ती आहे संपूर्ण त्यांच्यावरती शास्ती लावून शास्ती लावून यांना कायमस्वरूपी नोकरीवरून बडतर्फ करावे आणि शासनाचे कोट्यावधी रुपये जे लुटवले आणि लुटत आहे यांच्याकडून राजसात करावे आणि मला पोलीस सहायता मिळावी. माझ्या कुटुंबाच्या जीवितात धोका निर्माण झालेला आहे. जर कारवाई नाही झाली तर मी 4/3/2025 रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर कुटुंबासह आत्मदहन करेल. हे एका प्रकारे सर्व अधिकारी मिळून उर्वरित व पात्र व्यक्तीच्या नावाखाली रॅकेट चालवत आहे आणि मला आजपर्यंत उर्वरित व्यक्तीला नोकरीपासून यांनी वंचित ठेवलेलं आहे. मग जेव्हा मी 2022मध्ये 26 नोव्हेंबरला कलेक्टर कार्यालयासमोर आत्मदहन करणार होतो त्यावेळी यांनी माझं वेळ मारून नेला आणि 7 महिन्याचा स्टायपंडसुद्धा आजपर्यंत दिलेलं नाही. आणि हेड ऑफिसला त्यांच्या कार्यकारी संचालक महोदय यांच्याकडे तात्कालीन जिल्हाधिकारी मित्र साहेब यांनी मिटिंग लावली होती. त्यांच्या संचालकांकडे मिटिंग होऊन मी 4 वेळ जाऊन आलो तरीसुद्धा कारवाई करायला तयार नाही. आता परत हे दीपनगरचे अधिकारी प्रशासनासोबत जिल्हाधिकारी कार्यालयातले अधिकारी वारंवार मिटिंगा लावत आहे आणि मिटिंगा करत आहे आणि एकमेकांशी विचार विनिमय करून एकमेकांना पोसत आहे. 2012च्या भरतीमध्ये यांनी संपूर्ण उर्वरित लोकांच्या नावावरती सगळे आधीच ज्यांच्या कुटुंबाचे लोक लागलेले आहे, सेवा करत आहे, त्यांच्या पाल्यांना समाविष्ट केलेलं आहे. आणि ज्यांच्या जमिनी 2009-10मध्ये महानिर्मिती कंपनीने वाटाघाटीने खरेदी संपादन केलेले आहे त्यांच्याही पाल्यांना यांनी त्या भरतीमध्ये समाविष्ट केलेलं आहे. आणि जे रेल्वे साईडचे लोक आहेत ज्यांचा कलेक्टर कार्यालय दाखले देत नाही, हे महानिर्मिती प्रशासन वारंवार त्या लोकांना प्रशिक्षणाच्या माध्यमातून नोकऱ्या उपलब्ध करून देत आहे. आणि त्या 2012च्या भरतीमध्ये यांनी तसे लोक भरलेले आहे. OBC वेटिंगवरती 1 नंबरचा प्रदीप अमृत झोपे रेल्वे सायडिंगचा 2x500 याला यांनी घेतलेला आहे. आणि महानिर्मितीचे मुख्य महाव्यवस्थापक हे व्हिडिओ कलेक्टर कार्यालयात झालेल्या व्हिडिओ कॉन्फरन्सच्या अनुषंगाने म्हणतात की 8 लोकांचे दाखले कलेक्टरांनी रद्द केलेले आहे. मी जिलोदी पत्राला या कलेक्टर साहेबांनी 9 दाखले रद्द केलेले जोडलेले आहे. तिच्यामधला एक व्यक्ती ना यांनी असा सोडलेला आहे की ज्या व्यक्तीच्या घरातल्या आधी 4 व्यक्ती लागलेल्या आहे, तसेच त्या 2012च्या भरतीमध्ये एक खट्टे त्या कुटुंबातील 2 व्यक्ती लागलेले आहे आणि तीन लोकांनी त्यांनी प्रशिक्षण सुद्धा आतापर्यंत घेतलेलं नाही. असे 3 लोकांचे सुद्धा दाखले कलेक्टरांनी एकंदरीत रद्द केलेले आहे. एकंदरीत त्यांच्या कुटुंबातले 5 दाखले कलेक्टरांनी रद्द केलेले आहे. हे महानिर्मिती स्थानिक कार्यालयातले अधिकारी, यांचे हेड ऑफिसचे अधिकारी आणि जिल्हाधिकारी कार्यालयातले अधिकारी वारंवार अशा बोगस लोकांना दाखले निर्गमित करत आहे. वाटाघाटीने ज्या लोकांच्या जमिनी घेतलेल्या आहे या महानिर्मिती कंपनी, त्यांनाही आता पाटोळे साहेबांनी मागच्या वर्षी 3 लोकांना दाखले निर्गमित केलेले आहे. 6 ऑगस्ट 2000 6 ऑगस्ट 2024च्या माझ्या पत्राला उप आयुक्त पुनर्वसन आयुक्त नाशिक यांच्या पत्राला मी त्या 2 दाखल्याच्या प्रती जोडलेल्या आहे. आणि निर्मितीचे महानिर्मितीचे मुख्य महाव्यवस्थापक हे व्हिडिओ कलेक्टर कार्यालयात झालेल्या व्हिडिओ कॉन्फरन्सच्या अनुषंगाने म्हणतात की 8 लोकांचे दाखले कलेक्टरांनी रद्द केलेले आहे. मी जिलोदी पत्राला या कलेक्टर साहेबांनी 9 दाखले रद्द केलेले जोडलेले आहे. तिच्यामधला एक व्यक्ती यांनी असा सोडलेला आहे की ज्या व्यक्तीच्या घरातल्या आधी 4 व्यक्ती लागलेल्या आहे, तसेच त्या 2012च्या भरतीमध्ये एक खट्टे त्या कुटुंबातील 2 व्यक्ती लागलेले आहे आणि तीन लोकांनी त्यांनी प्रशिक्षण सुद्धा आतापर्यंत घेतलेलं नाही. असे 3 लोकांचे सुद्धा दाखले कलेक्टरांनी एकंदरीत रद्द केलेले आहे. एकंदरीत त्यांच्या कुटुंबातले 5 दाखले कलेक्टरांनी रद्द केलेले आहे. हे महानिर्मिती स्थानिक कार्यालयातले अधिकारी, यांचे हेड ऑफिसचे अधिकारी आणि जिल्हाधिकारी कार्यालयातले अधिकारी वारंवार अशा बोगस लोकांना दाखले निर्गमित करत आहे. वाटाघाटीने ज्या लोकांच्या जमिनी घेतलेल्या आहे या महानिर्मिती कंपनी, त्यांनाही आता पाटोळे साहेबांनी मागच्या वर्षी 3 लोकांना दाखले निर्गमित केलेले आहे. 6 ऑगस्ट 2000 6 ऑगस्ट 2024च्या माझ्या पत्राला उप आयुक्त पुनर्वसन आयुक्त नाशिक यांच्या पत्राला मी त्या 2 दाखल्याच्या प्रती जोडलेल्या आहे. आणि त्याच्या आधी उपजिल्हाधिकारी पुनर्वसन प्रशासक यांनी वाटाघाटीने जमिनी संपादन केलेला 3 व्यक्तीचे दाखले वैध ठरवलेले आहे. हे आणि आता मी उपोषणाला बसलेलो असताना आता तत्कालीन CM साहेब सवसू यांनी सुद्धा 39 लोकांची यादी प्रशिक्षण घेण्याकरिता निर्गमित केलेली आहे. त्या यादीमध्ये एक व्यक्ती असा आहे की जिलोदी पत्राला मी जे 9 दाखले जोडलेले आहे, रद्द केलेले आहे, तिच्यामध्ये एका व्यक्तीचा दाखला कलेक्टरने रद्द केलेला आहे. त्या व्यक्तीचं नावसुद्धा यांनी या यादीमध्ये समाविष्ट केलेलं आहे आणि लोकांना वरतून हरकती मागवत आहे. वारंवार मी यांच्याबद्दल तक्रारी करतो आहे. माझ्या तक्रारीच्या अनुषंगाने हे उलट वारंवार बोगस व नियमबाह्य लोकांना लावत आहे आणि माझा उर्वरित व पात्र व्यक्तीचा एका प्रकारे छळ करत आहे आणि त्या भरतीमध्ये 2012च्या मला उर्वरित व पात्र व्यक्तीला डावलून ठेवलं आहे. एका प्रकारे हे उर्वरित व पात्र व्यक्तीच्या नावाखाली योजना राबवून उर्वरित व पात्र लोकांना थांबवून ठेवत आहे आणि नियमबाह्य भरती राबवून संपूर्ण बोगस लोकांना पोसत आहे आणि अधिकारी आणि कर्मचारी कुटुंबाचा लाभ घेत आहे. 2012च्या भरतीमधला एक व्यक्ती असा आहे की त्याच्यात एकखट्ट्या 3 पाल्यांना या महानिर्मितीच्या कंपनीने मागच्या वर्षी अप्रेंटिसमध्ये प्रशिक्षण दिलं आणि त्यांना अशा लोकांना सहायता करत आहे. दिवाळीमध्ये हे महानिर्मित हेड ऑफिस अशा बोगस व्यक्तींना आणि भ्रष्टाचाराच्या माध्यमातून रॅकेट चालवणाऱ्या अधिकाऱ्यांना सुकेमेवे खावाटते आणि बोनससुद्धा वाटते. माझं कुटुंब आजपर्यंत उपासमारीच्या वेळेमध्ये आहे आणि माझ्याकडे उदरनिर्वाहाचं आता कोणतंही दुसरं साधन नाही. यांनी 2022 पासून माझं स्टायपंड देणंसुद्धा बंद करून टाकलेलं आहे आणि हे वेगवेगळे नियम खुल्या बाजारामधले नियम दाखवता की खुल्या बाजारातला 45चा नियम दाखवता की तुमचं वय 45 झालं त्या बदल्यामध्ये तुम्ही एक रकमी 5 लाख रुपये घ्या किंवा तुमचा दाखला तुमच्या पाल्याच्या नावावर हस्तांतरित करा, नाहीतर त्या बदल्यामध्ये तुम्ही निर्वाह भत्ता घ्या आणि याकरता तुम्ही नोकरी सोडण्याचा हक्क सोडा असा मला बॉन्ड लिहून द्या. हे एका प्रकारे उर्वरित पात्र व्यक्तीला खरोखरच आत्महत्या करण्याचं भाग पाडत आहे आणि हे सर्व व्यक्ती एका मिळून रॅकेट चालवत आहे. यांच्यावरील शासन नियमानुसार आणि माझ्या या पत्रामध्ये उल्लेखित केलेल्या पत्राप्रमाणे शास्ती लावून कायमस्वरूपी नोकरीवरूनही बडतर्फ करावं आणि यांनी जे शासनाचे कोट्यावधी लुटल्याने लुटवले यांच्याकडून राजसात करावे. शासनाचा 2013 मधला GR आहे की 12 आठवड्यामध्ये जर कोण्या अधिकाऱ्याने अपील व पत्रावर जर कारवाई नाही केली तर त्यांच्यावरती शिस्तभंगाची कारवाई करण्यात यावी. तर माझ्या ह्या पत्राच्या अनुषंगाने हे मी ह्या पत्रामध्ये 11वा क्रमांकाचा संदर्भ लिहिलेला आहे शासनाच्या या GRचा 2013च्या. तर ह्याप्रमाणे यांच्यावरती सक्ती शास्ती लावून का कारवाई करण्यात येऊ नये. लाडक्या बहिणीसाठी शासनाने योजना राबवली, त्यामध्ये अपात्र ठरलेल्या लाडक्या बहिणीकडून शासनाकडून घेतलेल्या लाभाचे पैसे वसूल करण्यात येत आहे. तर ह्या भ्रष्टाचारी अधिकाऱ्यांनी आणि बोगस नियमबाह्य लोकांनी एका प्रकारे रॅकेट चालवलं आहे. तर यांनी जे शासनाची तिजोरी खाली केलेली आहे, कोट्यावधी रुपये लुटून आणले लुटवले, त्या यांच्याकडून राजसात का करू नये? मला आता परत शासनाला हात जोडून एक विनंती आहे, राज्यपाल साहेब, मुख्यमंत्री साहेब आणि माननीय नरेंद्र मोदी साहेब यांनाही मी आता हे पत्र दिलेलं आहे संपूर्ण पुराव्यासोबत आणि संपूर्ण मुद्द्यांसोबत. ह्या प्रकरणाबद्दल मला तात्काळ नोकरी उपलब्ध व्हावी आणि माझी संपूर्ण नुकसान भरपाई भरून मिळावी, हीच एक विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवाजी.